नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. पुन्हा एकदा लाडक्या बहिणीविषयी एक नवीन अपडेट. लाडकी बहीण योजना हे कागदपत्रे असतील तर ह्या अटी असतील, सहावा हप्ता एकवीसशे रुपये जमा होणार. चला तर पाहूया. एकवीसशे रुपये राज्यातील महायुती सरकारची महत्त्वाकांक्षी योजना असलेले मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनाचा बराच बोलबाला असून या योजनेचा आतापर्यंत राज्यातील कोट्यावधी लाभ घेतला आहे. जुलै महिन्यात सादर झालेल्या अर्थसंकल्पात अजित पवार यांनी योजनेची घोषणा केली. त्या अंतर्गत ठरणाऱ्या एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना दरमहा एक पंधराशे रुपये देण्यात येत आहे. महायुती सरकार आलं म्हणजे लगेच आपल्याला येत्या डिसेंबर महिन्यापासून एकवीसशे रुपये मिळणार का, तर असं नाही. एकवीसशे रुपये आपल्याला डिसेंबर महिन्यापासून मिळणार नाहीत. सर्वप्रथम लक्षात घ्या, आता डिसेंबरमध्ये जो काही सहावा हप्ता लाडकी बहीण योजनेचा आपल्या खात्यात जमा होईल तो मात्र पंधराशे रुपये होईल. योजना जिल्ह्यातील महिलांना लवकरच मिळणार पैसे. तुमच्या कुटुंबांना लाडकी शासनाच्या अनेक योजना येत आहेत. लाडकी बहीण योजनेबाबत विश्वकर्मा योजना असेल किंवा लखपती दिदी योजना असेल योजना त्यातून मोफत सायकली मिळत आहेत, मोफत स्कूटी मिळत आहे. मुलींच्या नावाने एक लाख रुपयाची ठेवू शकता कडून ठेवली जात आहे व मोफत शिलाई मशीन मिळत आहे. तुमचा रोजचा स्वयंपाक करण्यासाठी सोलर किट मिळत सुद्धा मिळत आहे. या योजना तुम्हाला ठाऊक नसेल तर त्या योजनेचा लाभ तुम्हाला घ्या. माणसाला मिळून एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा अधिक नाही हे आपण त्यांना ठिकाणी हमीपत्र दिलं होतं, गॅरंटी दिली होती. परंतु अनेक महिलांनी त्यांचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे त्यांनी सुद्धा फॉर्म भरले आहेत. हा एक प्रकारचा स्कॅम आहे. महिलांकडून आता पाठीमागच्या पैशाची तर वसुली लावली जाईल, सोबतच त्यांना पुढचे हप्ते सुद्धा मिळणार नाहीत. आता हे शासन ठरवणार तरी कसं हे बघा. शासनाने तुमच्या बँक अकाउंटची सगळी माहिती आहे. तुम्ही पाहिलं असेल मागच्या आठवड्यामध्ये शासनाने संजय गांधी निराधार योजनेच्या विषयी लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर माहिती द्या. तुमच्या फॉर्ममध्ये तुमच्या नावापुढे तुम्हाला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळतो आहे की नाही त्याआधी ठिकाणी स्पष्टपणे नमूद केलं आहे की आता त्याच्या नावापुढे होय असा की संजय गांधीचे पंधराशे रुपये मिळत आहेत. आता अशा महिलांना इथून पुढे एकही रुपया मिळणार नाही. शक्यता तर अशी सुद्धा आहे, पाठीमागे ज्यांना सात साडे साडेसात हजार रुपये मिळाले तर त्याची सुद्धा वसुली कदाचित लावली जाऊ शकते. आता त्यांनी लाडक्या बहिणीबद्दल बँककडून का बँकांकडून काढून घेतले आहे, मग त्यांच्याकडून पैसे कसे वसूल केले जातील? संजय गांधी निराधार योजनेचे पुढचे हप्ते येणार आहेत, पुढचे हप्ते थांबवले जातील. जोपर्यंत साडेसात हजार रुपये वसूल होत नाहीत तोपर्यंत पुढचे हप्ते संजय गांधी थांबवले जातील.
ह्या गोष्टीमुळे तुमच्या लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म बाद होऊ शकतो. नंबर एक, तुमचा पॅन पॅन कार्डवरती सगळी माहिती दिसून येते. तुमच्या कुटुंबात लोकांची दिसेल. तुमच्या कुटुंबातील नावे जर एका वर्षात अडीच लाखापेक्षा जास्त व्यवहार आले असतील तर अशा बहिणींना त्या ठिकाणी वगळलं जाणार आहे. नंबर दोन, तुमच्या कुटुंबातील लोकांनी इन्कम टॅक्स भरले असेल तर अशा देखील अजिबात अधिकार नाही. लाडकी बहीण योजने हे देखील पडताळणी सुरू आहे. अनेक ठिकाणी तसं झालं, सरकारी नोकरीमध्ये असणाऱ्या महिलांनी किंवा त्यांच्या पती घरातले लोक सरकारी नोकरीत आहेत, मग महिलांना त्या ठिकाणी वगळलं जाणार आहे. नंबर चार, तुम्हाला जर इतर सरकारी योजनामधून पंधराशेपेक्षा जास्त पैसे मिळत आहेत तर मग संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ असून आर्थिक मिळत होता, अशाही महिलांना वगळलं जात आहे. नंबर पाच, तुमच्या कुटुंबातील एखाद्या सदस्यांच्या नावावर एखाद्या चार चाकी वाहन, ट्रॅक्टर सोडून जुन्या जुन्या कार होत्या अशा सगळ्या महिलांना त्या ठिकाणी वगळलं जाईल. असं वाटतं की अडीच कोटीपैकी जवळपास पन्नास लाख महिला यातून वगळल्या जातील. नंबर सहा, आणि खरोखर गरीब असो गरजू अशा दोन कोटी महिलांना त्यांनी लाभ मिळेल. चला तर अशीच माहिती पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओ.